कुठलाही नाही. या ठिकाणी असणारे उपस्थित असणारे सर्व पक्षीय चेहरे हे या इंडिया आघाडीचे चेहरे असणार आहेत, हे नेते असणार आहेत. आणि म्हणून ह्याबद्दल आमची या ठिकाणी जवळजवळ मला वाटतं 12 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी 2-3 तास या ठिकाणी चर्चा केली आणि त्या चर्चेतून हे सगळं निष्पन्न या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना आम्ही या निमित्तानं विनंती करतोय की या ठिकाणी आम्ही सर्वजण मंडळी एकत्रितपणे फक्त आणि फक्त या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये कुठलाही विरोध कोणाला करण्याचं किंवा कोणाला समांतर प्रचार यंत्रणा राबवायची वगैरे वगैरे असला कसलाही किंतु परंतु आमच्या कोणाच्याही डोक्यामध्ये नाही. आम्ही फक्त वेळ कमी आहे, कालच पवारसाहेबांची सभा झाल्यामुळं आता तो कुठंतरी वातावरण पेटायला लागलेलं आहे आणि मग हे पेटलेलं वातावरण असंच 7 तारखेपर्यंत पेटतं राहिलं पाहिजे. आणि महाविकास आघाडीचा माणूस, इंडिया आघाडीचा माणूस प्रत्येक घराघरापर्यंत मतदारापर्यंत पोचला पाहिजे ह्याची काळजी घेण्यासाठी, एक दक्षता घेण्यासाठी आणि त्याचा एक घटक म्हणून आणि ह्या मोदी सरकारमुळं आणि भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षाच्या सरकारमुळं सगळीजणं तुम्हाला सांगतो अडचणीत आलेली माणसं आहेत. ह्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी स्वयंभूपणानं आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रत्येक मतदारांना या दोन दिवसामध्ये भेटण्याचं आमचं नियोजन चाललेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही एक 2-3 दिवसातच आमचा एक कुठल्या तरी मंगल कार्यालयामध्ये करमाळा शहरामध्ये या इंडिया आघाडीचा आम्ही एक चांगला मेळावा त्या ठिकाणी घेणार आहे. म्हणजे प्रचाराचे निमित्तानं या ठिकाणी आम्ही प्रचारसभा घेणार आहोत आणि त्या प्रचारसभेला फक्त आणि फक्त करमाळा तालुक्यातलीच माणसं असणार आहेत. आम्ही कुठल्याही नेत्याला आम्ही बोलवणार नाही. त्याच्यानंतर पुढच्या वेळेस जर काय तसं निश्चित झालं तर ते तुम्हाला सांगतो आम्ही ते नियोजनामध्ये करणार आहोत. तर अशा पद्धतीची आमच्या सर्वांची या ठिकाणी रणनीती आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.
आज पत्रकार परिषदेच्या निमित्ताने तुम्ही सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहिला त्याबद्दल मी आमच्या टीमच्या वतीने तुमचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. लोकसभेची निवडणूक लागली आहे आणि देशामध्ये राहुलजी गांधी, उद्धवजी ठाकरे साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब त्या सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीची स्थापना झालेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीसाठी आज महाविकास आघाडीतून उमेदवार धैर्यशील भैया हे पवारसाहेबाच्या गटाकडनं आहेत आणि देशामध्ये जे वातावरण आज भाजप विरोधी आहे आणि ह्या भाजपला रोखण्यासाठी आज प्रत्येक संघटनेची गरज काँग्रेस पक्षाला आहे, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला आहे आणि पवारसाहेबांच्या पक्षाला आहे. म्हणून आम्ही ही आजची पत्रकार परिषद घेतो की जसं अण्णांनी आत्ता सांगितलं की उमेदवाराला वेळ कमी आहे, मतदारसंघामध्ये 900 ते 1000 गावं असतील, मग उमेदवारांनी प्रत्येक गावात जाणं शक्य नाही. म्हणून आम्ही करमाळा तालुक्यात, करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गाव ना गाव जेवढे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांच्यामार्फत आम्ही प्रत्येक गाव ना गाव ह्या भाजपने ह्या 10 वर्षामध्ये केलेला त्यांचा बोगस कारभार असेल, ह्या कारभार आम्ही जनतेपुढं मांडू आणि 100% आत्ता महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते जर निवडून आले तर इंडिया आघाडीतील असणारे देशाचे नेते राहुल गांधी यांना उद्या पंतप्रधान करण्यासाठी त्यांचा महत्त्वाचा वाटा राहणार असल्यामुळे एक देशातील मोठा भाऊ काँग्रेस म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील भैयांच्या आम्ही पूर्ण पाठीशी आहोत.
आत्ताच दशरथांना आणि सुनील बापूंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे इंडिया आघाडीचे घटक पक्ष संघटना आज एकत्र आलेलो आहोत. आणि आधीच आमची भूमिका सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीनं भाजपने 10 वर्षामध्ये कारभार केलेला आहे आणि ज्या पद्धतीनं पुढेही त्यांचा कारभार करण्याचा जो मानस आहे, म्हणजे लोकशाही सगळी पायदळी तुडवणे, संविधान पायदळी तुडवणे, सर्वसामान्य माणसाचा कुठलाही विचार न करता केवळ त्यांचे जे काही उद्योगपती मित्र आहेत त्यांच्या फायद्याचं राजकारण करणं किंवा धोरणं आखणं, आणि या सगळ्यांना विरोध म्हणून इंडिया आघाडीची स्थापना झालेली आहेच आहे. आणि म्हणून मग छोट्या ठिकाणापासून ते पूर्ण देश पातळीवरती इंडिया आघाडीचे घटक पक्ष काम करतायत. आणि माढा मतदारसंघामध्ये सुद्धा आम्ही सगळेजण धैर्यशील मोहिते पाटलांच्या पाठीशी आहोतच, परंतु एकटा उमेदवार सगळीकडे पोहोचू शकत नाही किंवा काही लोक, काही नेते मंडळी आहेत ती सगळीकडे पोहोचू शकत नाहीत. आज अतिशय तातडीनं सगळ्या सगळ्या लोकांच्यापर्यंत भूमिका पोहोचवणं गरजेचं आहे. भाजपाच्या विरोधात वातावरण झालेलं आहेच आहे, यामुळं की त्यांची जी नीती आहे ती शेतकऱ्यांच्या विरोधी आहे, महिलांच्या विरोधामध्ये आहे, व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये आहे, ह्या सगळ्यांना त्रस्त झाला आहे सामान्य माणूस. परंतु त्याला कुठंतरी जागं करणं, त्याला कुठंतरी दिलासा मिळवून देणं आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत हा एक त्यांना त्यांना एक दिलासा देणं, या दृष्टीनं आम्ही सगळेजण गावागावामध्ये आज जेवढे दिवस राहिलेले आहेत तेवढ्यामध्ये प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्या दृष्टीनं आजची ही सभा आम्ही आमच्या बैठक आयोजित केलेली होती. आणि आजपासूनच आम्ही ह्या सगळ्या यंत्रणेबरोबर आहेतच धैर्यशील मोहिते पाटलांच्या, परंतु आम्ही स्वतंत्रपणे सुद्धा लोकांच्या पण पोहोचण्याचं काम करणार आहोत. तो आज आमचा निर्णय झालेला आहे.
इकडे फिरवा असं गाडी.
फिरवा.
गाडी येऊ दे सगळं.
माढा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचार यंत्रणेसंदर्भात आज या ठिकाणी इंडिया आघाडीतील घटक पक्षांची एकत्रितपणे मीटिंग या ठिकाणी आयोजित केली होती. आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं माढा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना काल पवार साहेबांच्या हस्ते जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्या निमित्तानं या प्रचार यंत्रणेमध्ये उमेदवाराला सर्व गावांमध्ये पोचणं शक्य नसल्यामुळं आम्ही तळागाळातील सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील व इंडिया आघाडी घटक पक्षातील, मित्र पक्षातील काही या ठिकाणचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी एकत्रपणे या ठिकाणी बसून असा निर्णय घेतला की आपल्याला भाजप विरोधी काम करायचं असल्यामुळं आपल्या उमेदवाराला सर्व गावांमध्ये जाणं शक्य नाही. त्यामुळे आपण सर्वजण एकत्र येऊन प्रत्येकाने गट वाईज, गण वाईज स्वतंत्र अशी यंत्रणा तयार करून आपला जर प्रचार यंत्रणा आपण राबवली तर निश्चितच आपल्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतदान करून घेऊन भरघोस मताने कसं निवडून आणता येईल या पद्धतीनं आज या ठिकाणी सर्व चर्चा झालेली. आणि या मार्गदर्शनातून येत्या 2-3 दिवसामध्ये स्वतंत्र असा एक महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा एक मेळावा करमाळा शहरामध्ये घेण्याचं आम्ही नियोजन केलं.
आज करमाळा या शहरामध्ये इंडिया आघाडीचे घटक पक्षाचे सर्व सदस्य आम्ही इथं एक भूमिका घेऊन एकत्र आलेलो आहोत की माढा मतदारसंघामध्ये आपल्याला करमाळा तालुक्यातून जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं असेल तर मतदारांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. इंडिया आघाडीला जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं असेल, प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून इंडिया आघाडीची जी काही भूमिका असेल, अजेंडा असेल, तो जनतेपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आज आपण बघतोय की भारत देशामध्ये बेरोजगारीचा एवढा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
बेरोजगारांची संख्या वाढत चाललेली आहे. दुसरा पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शिक्षणाचे प्रश्न खूप अडचणीचे ठरत चाललेले आहे. गरिबापर्यंत शिक्षण पोहोचत नाही आहे. आणि आज मागच्या 2-3 दिवसामध्येच तुम्ही बघितलं असेल, जे हुकुमशाही आपण म्हणतो ती तुम्हाला अमरावती या ठिकाणी एक आपले जे बच्चू कडू आहेत आमदार, त्यांना सभासाठी मंजुरी असतानासुद्धा ती मंजुरी रद्द करून एक राष्ट्रीय नेत्याला तिथं प्राधान्य दिलं गेलं मंजुरी असताना देखील. म्हणजे तिथं एक प्रकारची हुकुमशाही तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की आपल्या या भारत देशाचे न्यायाधीश असतील, त्यांनीसुद्धा त्यांचं मत व्यक्त केले आहे की 10 वर्षामध्ये या न्याय व्यवस्थेवरती सुद्धा प्रचंड दबाव होता आणि आहे, आणि न्यायव्यवस्थासुद्धा कोलमडलेली आहे. आणि अशाच प्रकारे दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे या देशामध्ये लोकशाही ठेवायची नाही असं या भाजप सरकारचं धोरण आहे. तुम्ही पाहिलं असेल की समोरचा जो पक्ष आहे, विरोधी पक्ष, त्याला पक्ष म्हणून ठेवायचंच नाही. सगळे घटक पक्ष असतील, छोटे छोटे पक्ष असतील किंवा राष्ट्रीय पक्ष असतील, त्यांची तोडमोड करून एखाद्या राज्यामध्ये जरी सत्ता असली तरी त्यातले काही सदस्य फोडून त्या ठिकाणी त्यांना वेगवेगळे आमिष दाखवून धमकी देऊन, धमकी शब्द का वापरतो, ईडीच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचं राजकारण आपल्या भारत देशामध्ये चालू झालेलं आहे आणि हे लोकशाहीला मारक आहे. ते जर तुम्हाला मोडीत काढायचं असेल, लोकशाही आणायची असेल तर आपल्याला इंडिया आघाडीला मतदान करावं लागेल. आणि त्याच्यासाठी हे जे विषय आहेत, आज एखादा छोटा विषयसुद्धा सामान्य जनतेला बऱ्याच पुढे नेऊ शकतो. त्यामुळं आपण हे जे विषय राष्ट्रीय स्तरावरती विषय असतील, लोकलचे विषय असतील, हे आपण जनतेपर्यंत नेऊन त्यांना आपली भूमिका मांडणं गरजेचं आहे. त्यांच्यापर्यंत काही नवीन चिन्ह आलेले आहेत, ह्यावेळेस मशाल हे सुद्धा चिन्ह नवीन आहे, तुमचं तुतारी फुंकणारा माणूससुद्धा हे नवीन चिन्ह आहे, हे पण लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्यामुळं प्रत्येक गावागावामध्ये जाऊन मतदाराला भेटून तुमच्या इंडिया आघाडीची भूमिका मांडणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आम्ही सर्वजण मिळून सर्वांनी सांगितलेलंच आहे की एक मेळावा आम्ही आयोजित करणार आणि त्या मेळाव्यानंतर आम्ही प्रत्येक गावोगावी जाऊन पक्षाची भूमिका असेल, त्या महाविकास आघाडीची भूमिका असेल किंवा इंडिया आघाडीची भूमिका असेल, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही सर्वजण काम करणार आहोत. एवढंच आम्हाला या ठिकाणी सांगायचं. का वेळ कमी आहे आपल्याला.
नाही, आम्ही
आता कसं वेळ किती झाले, 7 तारखेला मतदान आहे, म्हणजे तुमचा प्रचार 5 तारखेला संपणार.
आता तुम्हाला
एक 7 ते 8 दिवसाचाच वेळ राहिलेला आहे आणि उमेदवार पोहोचू शकत नाही आहे तिथे.
सगळ्यांनी एक ठिकाणी फिरायचं. आता पत्रकार परिषद म्हणजे तुम्हाला वाटलं असं काहीतरी निर्णय होणार.
सगळेच आले की.
काल करमाळा येथे शरदचंद्र पवार पक्षाचा मेळावा झाला. त्या ठिकाणी करमाळा किंवा शहरामध्ये जो प्रमुख गट म्हणून सावंत गट ओळखला जातो, तेथील पदाधिकारी किंवा तुम्ही त्यातले गट प्रमुख आहेत, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहोत.
सावंत गटात काँग्रेसचे म्हणजे तर आमचे तालुका अध्यक्ष तिथे उपस्थित होते.
सावंत गट म्हणून.
हां, सावंत गट म्हणून आमचे माजी उपनगराध्यक्ष दादासाहेब सावंत तिथं उपस्थित होते त्या मेळाव्याला. आणि त्या मेळाव्यात काल लगन स्थित असल्यामुळे आमच्या पंचायत समिती गणामध्ये लग्न असल्यामुळे मी तिथं उपस्थित राहू शकलो नाही.
ए थांब,
त्यानंतर आदरणीय जिल्ह्याचे नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब हे आमच्या निवासस्थानी येऊन त्यानंतर आमचं चहापाणी झालं. त्यामुळं उपस्थित नव्हतो ह्याच्यापेक्षा सावंत गटातील सगळे नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी आमचे उपनगराध्यक्ष दादा सावंत हे सगळे उपस्थित होते त्या मेळाव्याला.
आता काल आपण भाजपविरोधी भूमिका जाहीर केलेली आहे किंवा याच्या आधीच सुद्धा जर आपलं पाहिलं तर बीजेपी विरोधातलं हे सरकार आहे, म्हणजे संविधान विरोधी सरकार म्हणून आपण बीजेपीला प्रत्येक वेळेस म्हटलेला आहात. काल महाविकास आघाडीचा कार्यक्रम झाला आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी आपण उपस्थित राहायला पाहिजे होतं, पण आपण उपस्थित राहिलेलो नाही. परंतु आज आपण पाठिंबा देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली.
नाही पाठिंबा देण्याचे उपस्थित राहिलो म्हणजे आम्हाला काय त्यांचं निमंत्रण नव्हतं पहिली गोष्ट म्हणजे. आणि मी शेतकऱ्यासाठी आणि कामगारासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून काम करतो. आणि हे काँग्रेस असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, त्याच्यानंतर पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, हे स्थानिक पातळीवर आणि राज्य पातळीवर, देश पातळीवर आम्ही त्यांना मित्रपक्ष समजतो, कारण ते आमचाच घटक आहे असं आम्ही समजतो. आणि आमची सुरुवातीपासूनच RSS आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधातली आमची ठोस भूमिका आहे. त्या भूमिकेमध्ये आम्ही आतापर्यंत कसली तडजोड केली नाही, भविष्यात आम्ही कसली तडजोड करणार नाही. उद्या बाकीचे कुणी जरी त्यांच्याबरोबर गेले तरी आम्ही मात्र तुम्हाला सांगतो, जीव गेला तरी आम्ही त्यांच्याबरोबर त्या विचारसरणीबरोबर जाणार नाही. आमचा विचाराला विरोध आहे. जे संविधानाला विरोध करतात, जे भारतीय लोकशाहीला विरोध करतात, जे महापुरुषांच्या विचाराला विरोध करतात, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला आणि महापुरुषांच्या विचाराला विरोध करतात, ह्या सर्व म्हणजे कुप्रवृत्तीच्या विरोधात आम्ही असल्यामुळं आम्हाला हे सगळे मित्रपक्ष आम्हाला जवळचे वाटले. आणि आम्हालाही वाटलं की बुवा आमचं जे काही योगदान आहे तालुक्यातल्या, आमचं जे चळवळीतल्या कामाचं, त्या योगदानातून त्याचं त्या मतदानाचं जे काही योगदान आहे ते ह्यांच्या म्हणजे पारड्यामध्ये पडावं. आणि आम्हाला विचारणारी बरीच माणसं मला विचारत होती की आता अण्णा काय करायचं, आता अण्णा काय करायचं. तर आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगत होतो की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आपल्याला काम करायचं आहे आणि आपल्या माढा मतदारसंघामध्ये तुतारी हे महाविकास आघाडीचं चिन्ह आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधातलं चिन्ह आहे आणि म्हणून ज्याला ज्याला कोणाकोणाला वाजवायची त्यांनी घराघरात सगळ्या गावागावात तुतारी वाजवा अशी भूमिका आम्ही म्हणजे पहिल्यापासून मांडलेली आहे. आज बी मानतोय, उद्याही मांडणार आहे.
आता आपण सांगितलं की बीजेपी विरुद्ध आपली भूमिका म्हणजे याच्या आधीही मांडली ना आता पण मांडताना याच्या नंतरही मांडत राहणार आहे. मग ह्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर हे सुद्धा बीजेपी विरोधातच भूमिका प्रत्येक वेळेस मांडतात. मग त्यांचा का तुम्ही विचार नाही केला किंवा त्यांच्या उमेदवाराचा या ठिकाणी?
नाही नाही, इथं त्यांचा उमेदवार आम्हाला सक्षम वाटला नाही आणि या ठिकाणी ते उमेदवार आम्हाला म्हणजे इथं कधी आले आणि कधी गेले हे बी आम्हाला कळलेलं नाही. आणि व्यक्तिगत मला असं वाटलं की बाबा मतच विभागणी होऊन परत या ठिकाणी नको असणारी शक्ती पुन्हा तिने डोकं वर काढू नये आणि त्याच्यामुळं ती खबरदारी म्हणून, ती काळजी म्हणून आम्ही या ठिकाणी तो निर्णय घेतलेला आहे. आणि हा म्हणजे माझा तर माझ्या संघटनेचा तर माझा हा निर्णय आहेच, परंतु करमाळा तालुक्यामध्ये असणाऱ्या तमाम समाजाने सुद्धा तुम्हाला सांगतो, आंबेडकरी विचाराच्या समाजाने सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला विरोध करत असताना त्याच्याबरोबर तुल्यबळ असणारा निवडून येणाऱ्या उमेदवाराला सहकार्य करावं अशी भूमिका त्या ठिकाणी आम्ही जाहीर केलेली आहे.
लोकसभेच्या निमित्तानं विधानसभेची पेरणी चालू केलेली आहे.
नाही, आता कसं आहे पत्रकार साहेब, कुठल्या ना कुठल्या निवडणुकीतून कुठल्या ना कुठल्या तरी निवडणुकीची पेरणी चालूच असते, ते राजकारणाचा तो भागच आहे.
आता
त्यामुळं उद्या काय होईल, उद्या भविष्यात काय ठरेल ते आज या ठिकाणी सांगण्यापेक्षा किंवा त्याच्यावर ह्याच ठिकाणी चर्चा करण्यापेक्षा सध्या
अण्णांनी सुरुवातीला सांगितलं की सर्वांच्या नेतृत्वाखाली,
त्याच्यामुळं
आता काय गटाचा उमेदवार आहे का आपल्याकडे?
त्याच्यामुळं ह्यातनं कोण नाही नाही
नाही थांब की थांब,
उमेदवार गावगाव वगैरे असं काय आहेत का?
नाही नाही, आज तरी आमच्या डोक्यामध्ये तो कसलाही विषय नाही. आज आमच्या डोक्यामध्ये आहे फक्त लोकशाही आणि त्याच्यामुळे ती ही या ठिकाणी असणारी लोकसभेची निवडणूक आणि ती लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेला 6 महिन्याचा कालावधी आहे. 6 महिन्याच्या कालावधीमध्ये काय काय परिवर्तन होतंय, काय काय त्या ठिकाणी घडतंय, आम्हाला काय वाटतंय, आमच्या सर्व मित्रपक्षांना सहकाऱ्यांना काय वाटतंय, ह्याच्यातून आम्ही त्या ठिकाणी आमची भूमिका त्या ठिकाणी वेळ आल्यावर स्पष्ट करू.
इच्छुक आहे का?
नाही नाही, इच्छुक कोण आहे आता? तुम्हाला वाटत नाही का आपण बी आमदार व्हावं, नियोजन मंडळावर जावं, जिल्हा परिषद सदस्य व्हावं, नगरसेवक व्हावं? कोणाला वाटत कोणाला नाही. आणि वाटणं स्वाभाविक आहे, भारताचा नागरिक आहे, संविधानानं सगळ्याला हक्क दिलाय, अधिकार दिलाय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, कुठं उभं राहायचं, कुणी काय करायचं, हे सगळ्याला भारतीय ज्या राज्यघटनेने तो अधिकार दिलेला आहे. त्यामुळे इच्छा व्यक्त करणं हे काय वावगं नाही आणि त्याच्यामुळं आमच्यात काय कोणाला बी वाटेल की बाबा आम्ही बी उभं राहिलं पाहिजे. मग त्यावेळेस आम्ही सगळीजणं मिळून आमच्यात जरी 5 इच्छुक असले तरी आम्ही सगळीजण बसून चर्चा करून त्याच्यातून चांगलं खलबत करून तुम्हाला सांगतो, ज्याला आपण म्हणतो ती चांगलं त्याला ती घुसळण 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 करून त्याच्यातून एखादा हिरा एखादा मोती बाहेर निघाला तर नक्की आम्ही त्याला काढू आणि सर्वांमध्ये लोकांच्या पुढं आणू. शेवटी लोक ठरवतील त्याचं काय करायचं ते.
हां हां.
उरका पत्रकार.
माणूस काय
लोकसभेला आता जी तुमची योजना पाडलेली आहे ती 6 महिन्यापर्यंत असं मजबूत राहील का विधानसभेपर्यंत?
विधानसभेपर्यंत राहील, विधानसभेपर्यंत राहील. आणि त्याच्याही पुढचं सांगतो की आमचं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, आदिनाथ मकाई ह्या कारखाना हे आमचं टार्गेट आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातला लोकांसाठी रस्त्यावर येणारा, लोकांसाठी झटणारा त्या ठिकाणी माणूस तुम्हाला सांगतो निवडून आला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो चमकोगिरी करणारे आणि चमचेगिरी करणारा कार्यकर्ता तुम्हाला सांगतो पदावर जाणार नाही. ह्याची काळजी नेत्याने बी घेतली पाहिजे आणि कार्यकर्ते म्हणून आम्ही बी ती काळजी घेणार आहे.
आताची आपली जी भूमिका आहे.
हां, नाही आता कोणचे, आता तुम्ही नेतेच नेमकं कोणाला म्हणताय मला काय सांगता येणार नाही, कारण आता
आलो 5 मिनिटात संपतंय, संपतंय 5 मिनिटात, 5च मिनिटात आलो.
तुम्हाला सांगू का आता त्याच्यामध्ये तुम्ही बघताय आज कारण
आलो 5च मिनिट त्यांच्यासाठी चालू. आता विषय काय माहिती आहे का नाना, आता विषय लोकसभेचा आहे. आता पुढचं नाही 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 आता काय त्यांच्या जी तालुक्यातली जे जनता जिकडे नेते इकडे आहेत.
नाही, त्यांच्या प्रश्नाला उत्तर देऊ की आपण.
परिस्थिती म्हणजे करमाळा मतदारसंघातलीच नाही, अख्ख्या महाराष्ट्रातलीच ही परिस्थिती. त्याच्यामुळं लोकसभा पहिल्यांदा टार्गेट आहे आमचं. लोकसभा झाल्यानंतर पुढच्या इलेक्शनला बघू.
नाही नाही नाही, तसं नाही. त्यांचा प्रश्न काय होता,
त्याला उत्तर एक मिनिट देतो ना.
हां,
ते म्हणतायत ना, साधं सोपा प्रश्न आहे. आज भाजप बरोबर गेलेले कोण आहेत? ज्यांनी लबाडे केले ती गेलेत असा शब्द वापरेल मी. ह्यांनी सगळ्यांनी कारखान्यांनी यांचे सगळे बिल शेतकऱ्यांचे डुबवलेले आहेत. आज कोण ह्यांनी बँका डुबवलेले आहेत. आज बँकेचे सुद्धा एफडीचे पैसे नाही. ही कोण मंडळी तीच आहेत, कारखानदार आहेत सगळे तिथं ज्यांनी शेतकऱ्याचे पैसे बुडवलेत. मग सगळे आता हे शब्द जो वापरला तो योग्य आहे. सगळी लबाडी एकत्र आलेली आहेत मंडळी, एवढंच म्हणेल, बाकी काय म्हणायचं दुसरं काय पाहिजे. हा, इंडिया आघाडी म्हणूनच आम्ही एकत्र आलो. कुठला पक्ष वगैरे काय म्हणायचं काय करायचं, इथं सगळ्याच पक्षाचे उमेदवार आहेत. हा, आम्ही इंडिया आघाडी बरोबर आहोत. आम्ही पक्ष मी
ते इंडिया आघाडी बरोबर.
म्हणजे तुमचा पक्ष कोणचा?
हा,
तुमचा पक्ष कोणचा?
मी जिल्हा परिषद कुठल्या पक्षामार्फत लढवली होती अगोदर? राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
त्याच्यानंतर मी कुणाच्या स्टेजवर गेलोय का आतापर्यंत? हा, मग तुम्ही काय म्हणायचं, तुम्ही त्याचा अर्थ काढून घ्या त्याचा.
नाही नाही,
पक्ष आता हा गरजे आपल्याला काय करायचं उमेदवार.
पवार साहेब, पवार साहेब.
आणि दुसरी लक्षात भूमिका घ्या. आज आपल्याला काय करायचंय, ऐका ऐका ना, आता इथे कसं आहे, सावंत गट बी आहे आणि त्यांचा पक्ष बी आहे, तसं आहे.
नाही ना, आज लोकसभेला इंडिया आघाडीला सर्व घटकाची गरज आहे.
ऐका,
गट तटाची गरज नाही.
गट विषय नाही, कुठल्याही संघटना.
आणि ह्याच्यामध्ये आरक्षणसुद्धा हा महत्त्वाचा विषय आहे, लक्षात ठेवा. तुमचं धनगर आरक्षण असेल, मराठा समाजाचं आरक्षण असेल आणि तुमचं मुस्लिम आरक्षण आहे, त्याच्यातसुद्धा जरांगेदादांनी जी भूमिका पाडायचं आहे समोरच्या उमेदवाराला, त्या भूमिकेतून सुद्धा आम्ही एकत्र आलेलो आहे ना. ते तुम्ही विषय का घेत नाही? आम्ही त्यांच्या भूमिकेच्या पाठीशी आहोत ना, की त्यांना पाडायचं आहे आणि आरक्षण मिळालं पाहिजे. मग धनगर समाजाचं असो, मराठा समाजाचं असो, नाही तर मुस्लिम समाजाचं असो, ह्या बी भूमिकेतून आम्ही आलो ना एकत्र.
करमाळा तालुक्यात कागल गट, जगताप गट आणि शिंदे गट हे तिन्ही गट खासदार निंबाळकर म्हणजे भाजपाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत आहेत. त्या अनुषंगाने फक्त या ठिकाणी माजी आमदार नारायणआबा पाटील हेच इंडिया आघाडीमध्ये काल त्यांचा प्रवेश झालेला आहे. काय वाटतंय, किती मताधिक्य तुमच्या पाठिंब्यानं आणि नारायणाबाच्या पाठिंब्यानं इथं मताधिक्य मिळेल का, कशी परिस्थिती राहील?
मताधिक्य 100% मिळणार आहे. किती मिळणार हे आकडा आम्ही सांगू शकत नाही ना, शेवटी जनतेचा निर्णय आहे तो.
नाही, मुळातच बरं का, हा जे प्रश्न विचारलाय का नाही तुम्ही की इतके नेते ह्या बाजूला आहेत, इकडे एक नेता आहे, मी स्पष्टपणे सांगतोय की ही निवडणूक आता नेत्याच्या हातात राहिलेली नाही, ही निवडणूक लोकांनी घेतलेली आहे.
हातात राहिलेलीच नाही, जनतेने हातात घेतलेले.
त्याच्यामुळं तिकडं किती नेते आहेत आणि त्यांना त्यांच्यापेक्षा तिकडे किती नेते आहेत, लीड कुणाला मिळेल?
आता वाढू नको, फोटो काढू आपण.
हा लीड
थांबा राव, थांबा, तुम्ही जाता
चल चल चल, तुमचा अन्न उठा.
एक मिनिट, हा लीड
परत परत आता तरी पण
काय जायचंय आम्हाला, उशीर झालाय.
नाही नाही हा लीड तुम्हाला सांगतो, हा लीड कुठल्या कुठल्या एका माणसामुळं मिळणार नाही. इथं आम्ही जे बसलो इंडिया आघाडी म्हणून, हा आमच्या एकट्यामुळं बी तो लीड मिळणार नाही. तर ह्या तालुक्यातली जी झालेली त्रस्त जी जनता आहे, जे तुम्हाला सांग आतापर्यंत भाजपच्या आणि RSSच्या राजकारणाला आणि भूलभुलयाला आणि यांच्या दडपशाहीला जी तुम्हाला सांगतो बळी पडलेली आहे, ह्या लोकांच्या मतामुळं हा इथं लीड पाडणार आहे. एका व्यक्तीमुळं किंवा अनेक व्यक्तीमुळं तो लीड पाडणार नाही. तर ही निवडणूक सर्वसामान्य माणसाने हातामध्ये घेतलेली आहे, वाड्या वस्तीवरच्या माणसांनी निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. त्यामुळं किती नेते कुणीकडे आहेत आणि कुणी नेते कुणीकडे आहेत, इथं नेत्याचा विषयच राहिलेला नाही. इथं तुम्हाला सांगतो जनता विरुद्ध धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही निवडणूक आहे, एका शब्दात सांगतो.
चला.